नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अंगणवाडी मुख्यसेविका त्याचबरोबर महिला आणि बालविकास विभाग ही जी भरती प्रक्रिया आहे या अंतर्गत लवकरच भरती परीक्षेची तारीख जी आहे तारखा जाहीर केले जातील. आता या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी जे सेक्शन आहेत टॉपिक वाईज, यामध्ये तांत्रिक घटक हा सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन आहे. पाहू शकता यामध्ये जवळजवळ 40 प्रश्न, 40 गुणांचे प्रश्न यावर आधारित येणार आहेत तांत्रिक घटकावर. तर तांत्रिक घटकामध्ये वेगवेगळे सेक्शन आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या सेशनमध्ये आपण पोषण आहार त्याचबरोबर आरोग्य संदर्भातले जे प्रश्न आहेत, अंगणवाडी मुख्यसेविका त्याचबरोबर महिला आणि बाल विकास विभाग भरती या भरती अंतर्गत विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांमध्ये लोहाचा सर्वोत्तम स्रोत कोणता आहे? पाहू शकता वन लाईनर PYQ घेऊयात. या अगोदरच्या झालेल्या परीक्षेमध्ये हे आलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत. दिलेल्या पर्यायांमध्ये लोहाचा सर्वोत्तम स्रोत कोणता आहे? यामध्ये कोणता सगळ्यात जास्त स्रोत आहे, चांगला स्रोत आहे लोहाचा? पाहू शकता पर्याय आहेत यामध्ये अंडी, हिरव्या भाज्या, दूध आहे आणि गाजर. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता हिरव्या भाज्या ज्या आहेत या सगळ्या हिरव्या भाज्या ज्या असतात ह्या लोहाचा सर्वोत्तम स्रोत असतात. दिलेल्या पर्यायांपैकी हिरव्या भाज्या हे उत्तर बरोबर आहे. हिरव्या भाज्या या लोहाचा सर्वोत्तम स्रोत आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, दुधाच्या गोडपणासाठी कोणते पदार्थ जबाबदार आहेत? दुधाला जो गोडपणा येतो ह्या दुधाच्या गोडपणासाठी कोणते पदार्थ जबाबदार आहेत? पर्याय पाहू शकता यामध्ये लॅक्टोज आहे, कॅरोटीन आहे, सुक्रोज आहे, त्याचबरोबर मायक्रोज आहे. तर यामध्ये उत्तर पाहू शकता दुधाच्या गोडपणासाठी जे सगळ्यात जास्त जबाबदार असलेले पदार्थ आहे याचं नाव आहे लॅक्टोज. दुधामध्ये जी लॅक्टोज शर्करा असते, लॅक्टोज असतं, या कारणामुळे दुधाला गोडपणा येतो. प्रश्न क्रमांक तिसरा, दुधाचे दह्यात रूपांतर होण्यास खालीलपैकी कोणते कारण आहे? तर कोणत्या कारणामुळे दुधाचं दह्यामध्ये रूपांतर होतं? कोणतं कारण आहे ज्यामुळे दुधाचं दह्यामध्ये रूपांतर होतं? पर्याय पाहू शकता बॅक्टेरिया, जीवनसत्व, बुरशी आणि एन्झाईम. तर याचं उत्तर पाहू शकता बॅक्टेरिया. बॅक्टेरिया जे असतात दुधामध्ये, ह्या बॅक्टेरिया दुधाचं दह्यामध्ये रूपांतर करतात. म्हणजेच दुधाचं दह्यामध्ये रूपांतर होण्यास महत्त्वाचं कारण जे आहे हे बॅक्टेरिया हे आहे. प्रश्न क्रमांक चौथा, स्तनपान देणाऱ्या आईला किती प्रमाणात प्रथिने घेण्याचा सल्ला दिला जातो? स्तनपान देणाऱ्या आईला किती प्रमाणात प्रथिने घेण्याचा सल्ला दिला जातो? पर्याय पाहू शकता 70 ग्राम, 80 ग्राम, 40 ग्राम आणि 150 ग्राम. तर याचं बरोबर उत्तर आहे 70 ग्राम इतके प्रथिने घेण्याचा सल्ला जो आहे हा दिला जातो. प्रश्न क्रमांक 5वा, सरासरी प्रौढ व्यक्तीसाठी दररोज किती पाणी पिण्याची शिफारस केली जाते? सरासरी जे प्रौढ व्यक्ती असतात वयाचे, यांच्यासाठी दररोज किती पाणी पिण्याची शिफारस केली जाते, किती लिटर पाणी पिण्याची जी शिफारस असते ते दिली जाते? पर्याय 2 लिटर, 4 लिटर, 3 लिटर आणि 1 लिटर. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता, प्रत्येकी 2 लिटर जे आहे दररोज, जे सरासरी प्रौढ व्यक्ती असतात यांना दररोज 2 लिटर पाणी पिण्याची शिफारस केली जाते. प्रश्न क्रमांक 6वा, शरीरात कॅल्शियम शोषण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? शरीरामध्ये कॅल्शियम आहे, हे कॅल्शियम शोषण्यासाठी कोणतं जीवनसत्व आवश्यक असतं? पाहू शकता प्रश्नाचे पर्याय आहेत vitamin K, vitamin D, vitamin C आणि व्हिटॅमिन ए. तर व्हिटॅमिन डी जे आहे हे व्हिटॅमिन डी आवश्यक असतं. शरीरामध्ये कॅल्शियम शोषण्यासाठी व्हिटॅमिन डी हे जीवनसत्व आवश्यक असतं. पर्याय क्रमांक जो आहे दुसरा पर्याय जो आहे यासाठीचा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7वा, शरीरातील ऊतींच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी कोणते पोषक तत्व आवश्यक आहे? शरीरातील ऊतींच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी कोणते पोषक तत्व आवश्यक आहे? पर्याय पाहू शकता यामध्ये फायबर आहे, कर्बोदके, प्रथिने आणि चरबी. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता प्रथिने हे उत्तर यासाठीचं बरोबर आहे. प्रथिने शरीरातील ऊतींच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी महत्त्वाचं जे पोषक तत्व आवश्यक आहे याचं नाव आहे प्रथिने. ही पोषक तत्वे यासाठी आवश्यक असतात, प्रथिने आवश्यक असतात. पुढचा प्रश्न आहे 8वा प्रश्न, आहारातील फायबरची भूमिका काय असते? आहारामध्ये जे फायबर असतं या फायबरची भूमिका मुख्यत्वे काय असते? पर्याय रक्तातील साखर नियंत्रित करते, स्नायू तयार करते, पचनास मदत करते आणि ऊर्जा प्रदान करते. तर फायबर जे असतं आहारातील फायबर हे आपल्याला पचनास मदत करतं, आपले जे जेवण आहे हे पचनास मदत करतं. म्हणजेच पर्याय क्रमांक जो तिसरा आहे हा बरोबर आहे, पचनास मदत करते आहारातील फायबर. प्रश्न क्रमांक 9वा, कोणत्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होऊ शकतो? ॲनिमिया जो आहे हा कोणत्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे होऊ शकतो? पर्याय व्हिटॅमिन डी आहे, पोटॅशियम, कॅल्शियम, लोह बरोबर उत्तर आहे चौथं, पर्याय क्रमांक चौथं लोह बरोबर आहे. पोषक तत्वांच्या जे लोह हे पोषक तत्व आहे या पोषक तत्वाच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होऊ शकतो. प्रश्न क्रमांक 10वा, सूर्यकिरणांपासून कोणते जीवनसत्व आपल्याला प्राप्त होते? सूर्यकिरणांपासून मिळणारे जे जीवनसत्व आहे याचं नाव काय आहे? पाहू शकता पर्याय vitamin A, vitamin K, vitamin C आणि व्हिटॅमिन डी. बरोबर उत्तर आहे व्हिटॅमिन डी. जे ड जीवनसत्व आहे हे सूर्याच्या उष्णतेपासून, सूर्यकिरणांपासून आपल्याला मिळतं, म्हणजेच व्हिटॅमिन डी जे आहे हे जीवनसत्व बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11वा, लसीकरण तंत्र कोणी विकसित केले? लसीकरणचे जे तंत्र आहे हे कोणी विकसित केले आहे? पर्याय पाहू शकता Louis Pasteur, Robert Koch, Edward Jenner आणि जोसेफ लिस्टर. तर याचं बरोबर उत्तर आहे एडवर्ड जेनर यांनी, पर्याय क्रमांक 3 एडवर्ड जेनर यांनी लसीकरण तंत्र जे आहे हे विकसित केले आहे. लसीकरणाचं तंत्र एडवर्ड जेनर यांनी केलं आहे, तयार केलं आहे. प्रश्न क्रमांक 12वा, खालीलपैकी कोणता बिघाड झाल्यामुळे मधुमेह होतो? कोणत्या प्रकारच्या बिघाडामुळे मानवाला मधुमेह होतो? पर्याय हृदय, मूत्रपिंड, यकृत, स्वादुपिंड. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता स्वादुपिंडामधला बिघाडामुळे मानवाला माणसाला मधुमेह होतो. प्रश्न क्रमांक 13वा, काझिमियर्स फंक यांनी दिलेल्यापैकी कोणता शोध लावला होता? काझिमियर्स फंक जे आहेत यांनी दिलेल्यापैकी कोणता शोध आहे हा लावला होता? पर्याय पाहू शकता एन्झाईम्स आहे, दुसरा पर्याय आहे हार्मोन्स, तिसरा पर्याय आहे जीवनसत्वे आणि चौथा पर्याय आहे यामध्ये प्रथिने. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता यामध्ये जे आहे काझिमियर्स फंक यांनी दिलेल्यापैकी जो आहे जीवनसत्वे, या जीवनसत्वांचा शोध जो आहे हा लावला होता. प्रश्न क्रमांक 14वा, प्रश्न क्रमांक 14वा आहे जीवनसत्वे कोणत्या प्रकारची संयोगी आहेत? जीवनसत्वे जी आहेत ही कोणत्या प्रकारची संयोगी आहेत? पर्याय वरीलपैकी कोणतीही नाही, सजीव, अजैविक संयुग आणि सेंद्रिय संयुग. तर पाहू शकता सेंद्रिय संयुग हे पर्याय याचं उत्तर बरोबर आहे. सेंद्रिय संयुग, जीवनसत्वे जी आहेत ही सेंद्रिय प्रकारची संयोगी आहेत. प्रश्न क्रमांक 15वा, खालील दिलेल्यापैकी कोणते प्रति युनिट सर्वाधिक कॅलरी मूल्य आहे? सर्वाधिक कॅलरी मूल्य असणारं कोणतं प्रति युनिट आहे असा प्रश्न आहे. दिलेल्यापैकी कोणते प्रति युनिट हे सर्वाधिक कॅलरी मूल्य आहे? पर्याय यामध्ये जीवनसत्वे, प्रथिने, कर्बोदके आणि फॅट्स. तर पाहू शकता बरोबर उत्तर फॅट्स. हे जे प्रथिने आहेत हे प्रति युनिट सर्वाधिक कॅलरी मूल्य असलेलं जे युनिट आहे दिलेल्यापैकी हे फॅट्स हे सगळ्यात जास्त कॅलरी मूल्य असणारं युनिट आहे. त्यानंतर 16वा प्रश्न पाहूयात. सफरचंद हे खालीलपैकी कोणत्या पोषक तत्वांचा समृद्ध स्रोत आहे? सफरचंदामधून कोणत्या पद्धतीचे पोषक तत्व मिळतात? पर्याय पाहू शकता, फॉस्फरस आहे, पोटॅशियम, सोडियम आणि मॅग्नेशियम. तर याचं बरोबर उत्तर पोटॅशियम जे आहे हे पोटॅशियमचं पोषक तत्वांचा जो समृद्ध स्रोत जो आहे सफरचंदामधून आपल्याला प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक 17वा, खाली दिलेल्या व्हिटॅमिनपैकी कोणते व्हिटॅमिन जखमा भरण्यास मदत करते? आता व्हिटॅमिन आहेत जीवनसत्व, या व्हिटॅमिनपैकी कोणतं व्हिटॅमिन जीवनसत्व आपल्याला जखमा भरण्यासाठी मदत करतं? पर्याय व्हिटॅमिन बी, सी, डी आणि ए. तर व्हिटॅमिन सी जे आहे क जीवनसत्व, व्हिटॅमिन सीमधून आपल्याला जखमा भरण्यासाठी मदत करतं. क जीवनसत्व जे असतं व्हिटॅमिन सी, या व्हिटॅमिन जीमधून जे जखमा आहेत त्या आपल्या भरल्या जातात. प्रश्न क्रमांक 18वा, व्हिटॅमिन डी खालीलपैकी कोणत्या घटकांचे शोषण करण्यास मदत करतं? पाहू शकता पर्याय यासाठीचे कॅल्शियम आहे, लोह आणि आयोडीन आहे, आयोडीन आणि कॅल्शियम आहे आणि कॅल्शियम आणि लोह आहे. तर बरोबर उत्तर आहे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. हे जे दोन घटक आहेत हे दोन घटक शोषण्यास आपल्याला व्हिटॅमिन डी मदत करतं, आपल्याला त्याचा हातभार लागतो. प्रश्न क्रमांक 19, दिलेल्या जीवनसत्वांपैकी कोणते जीवनसत्व शरीरात साठवले जात नाही? आता जे जीवनसत्व आहेत, व्हिटॅमिन आहेत, यामधील कोणतं जीवनसत्व शरीरात साठवलं जात नाही? पर्याय यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन बी, जीवनसत्व सी आहे आणि जीवनसत्व डी आहे. तर बरोबर उत्तर पाहू शकता जीवनसत्व क म्हणजेच व्हिटॅमिन सी जे आहे हे आपल्या शरीरात साठवले जात नाही. प्रश्न क्रमांक 20वा, खालीलपैकी कोणते रोग थायमिनच्या कमतरतेमुळे होतात? पर्याय पाहू शकता यामध्ये ऑस्टोमेलेशिया, स्टायमाटायटिस, त्याच्यानंतर पॅलाग्रा आणि बेरीबेरी. तर बरोबर उत्तर आहे बेरीबेरी. हा जो रोग आहे हा रोग पाहू शकता बेरीबेरी हा रोग थायमिनच्या कमतरतेमुळे होतो. जो रोग आहे बेरीबेरी हा रोग थायमिनच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक 21वा, शरीरात कॅल्शियम शोषण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम शोषण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता व्हिटॅमिन डी जे आहे, ड जीवनसत्व हे कॅल्शियम शोषण्यासाठी आपल्याला आवश्यक असतं. प्रश्न क्रमांक 22वा, शरीरातील ऊतींच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी कोणते पोषक तत्व आवश्यक आहेत? शरीरातील ऊती ज्या आहेत या ऊतींच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी कोणते पोषक तत्व आवश्यक असतं? पर्याय आहेत चरबी, प्रथिने, कर्बोदके आणि फायबर. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता प्रथिने. ही जी आहेत प्रथिने ही शरीरातील ऊतींच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी हे महत्त्वाचं पोषक तत्व असतात. प्रश्न क्रमांक 23वा, बालविकास प्रकल्प अधिकारी कोणत्या स्तरावर काम करतात? बालविकास प्रकल्प अधिकारी जे असतात हे कोणत्या स्तरावर काम करतात? पर्याय पाहू शकता यामध्ये तालुका स्तर आहे, राष्ट्रीय स्तर आहे, राज्यस्तर आहे आणि गावस्तर आहे. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता तालुका स्तरावर जे आहे बालविकास प्रकल्प अधिकारी हे तालुका स्तरावर काम करतात. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, तालुका स्तर. प्रश्न क्रमांक 24वा, अंगणवाडी सेविका कोणत्या गटातील मुलांसाठी सेवा पुरवतात? अंगणवाडी सेविकांमार्फत कोणत्या गटातील मुलांसाठी सेवा पुरवली जाते? पर्याय पाहू शकता 0 ते 1 वर्ष, 0 ते 3 वर्ष, 0 ते 6 वर्ष आणि 0 ते 12 वर्ष. याचं बरोबर उत्तर आहे 0 ते 6 वर्ष. याचा घटक आहे, हा जो गट आहे अंगणवाडी सेविका या गटांसाठी, या गटातील मुलांसाठी सेवा पुरवतात 0 ते 6 वर्षांच्या. 25वा प्रश्न, ICDS ही जी योजना आहे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? पर्याय पाहू शकता रोजगार आहे, आरोग्य सेवा आहे, शिक्षण आहे, बालसंगोपन व पोषण आहे. तर पाहू शकता ICDS ही जी योजना आहे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट जे आहे हे बालसंगोपन व पोषण असे आहे. बालसंगोपन आणि पोषणासाठी ICDS ही योजना राबवली जाते. पुढचा प्रश्न 26वा प्रश्न, कोणत्या तारखेला ICDS योजना आहे ही कोणत्या तारखेला सुरू करण्यात आली? पर्याय पाहू शकता 14 नोव्हेंबर 1984, 26 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1947 आणि 2 ऑक्टोबर 1975. तर बरोबर उत्तर आहे 2 ऑक्टोबर 1975ला ICDS योजना सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 27वा, अंगणवाडी सेविकांना दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षण कालावधी किती असतो? तर अंगणवाडी सेविकांना 6 महिन्याचा प्रशिक्षण दिलं जातं, 6 महिन्याचा त्यांचा प्रशिक्षण कालावधी असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28वा, पोषण अभियान जे आहे हे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? पोषण अभियान जे आहे म्हणजे जी अंगणवाडी मुख्यसेविका आहे या भरती अंतर्गत किंवा ICDS या योजनेअंतर्गत पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? तर उत्तर पाहू शकता 2018 पासून जे पोषण अभियान आहे ICDS योजनेअंतर्गत सुरू करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 29वा, पोषण अभियान मुख्यतः कोणत्या समस्येवर लक्ष केंद्रित करते?
पोषण अभियान जे असते हे मुख्यतः कोणत्या समस्येवर लक्ष केंद्रित करते? पर्याय यासाठीचे कुपोषण आहे, स्वच्छता, शिक्षण आणि बेरोजगारी. तर याचं बरोबर उत्तर आहे कुपोषण. कुपोषण जी ही समस्या आहे या समस्येवर मुख्यतः पोषण अभियानद्वारे जे लक्ष केंद्रित केलं जातं यावर मुख्यतः लक्ष दिलं जातं. प्रश्न क्रमांक 30वा, पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांना लक्षात घेतले जाते? तर पोषण अभियानांतर्गत पाहू शकता 0 ते 6 वर्षाची जी वयोगटातील मुले आहेत यांच्याकडे लक्ष दिलं जातं. यांच्या जे लक्षात घेतलं जातं त्यांच्या वयोमर्यादेसाठीची म्हणजे योजना आहेत, विकास प्रकल्प, वेगवेगळ्या योजना, त्याचबरोबर त्यांच्यासाठी जे आहे कल्याणकारी योजना यासाठी राबवले जातात. 31वा प्रश्न आहे, पोषण अभियानमध्ये गरोदर महिलांसाठी कोणता सल्ला दिला जातो? पोषण अभियानांतर्गत गरोदर महिलांसाठी दिला जाणारा सल्ला कोणता, म्हणजे काय फायदा दिला जातो? पहिला पर्याय आर्थिक मदत, पोषण आहार, रोजगार आणि प्रवास सूचना. तर बरोबर उत्तर आहे पाहू शकता पोषण आहार. पोषण आहार अंतर्गत पोषण आहार जो आहे पोषण अभियानांतर्गत गरोदर महिलांसाठी पोषण आहार हा सल्ला, हा लाभ जो आहे हा दिला जातो. प्रश्न क्रमांक 32, पोषण माह जो आहे दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर दरवर्षी 4 सप्टेंबर जो आहे म्हणजे सप्टेंबर महिना जो आहे, सप्टेंबर महिना हा दरवर्षी पोषण माह म्हणून साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने पाहू शकता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत जे आरोग्य विभागाचं सेक्शन आहे म्हणजेच याच्यामध्ये तुमचे जे विविध रोग आहेत आणि रोगावरचे जे विविध औषधं आहेत, त्याचबरोबर पाहू शकता वेगवेगळे जे तांत्रिक प्रश्न आहेत, तांत्रिक प्रश्न पोषण आहार आहे आरोग्य संदर्भातले, अशा पद्धतीचे प्रश्न जे आहे अंगणवाडी मुख्य सेविका त्याचबरोबर महिला आणि बाल विकास भरती प्रक्रियेअंतर्गत विचारले जाऊ शकतात, जाण्याची शक्यता आहे. PYQ असे महत्त्वाचे प्रश्न आहेत, या पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. याची PDF link आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर अशा सराव प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनला डाउनलोड करा. त्याचबरोबर महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.